नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता मधुभाऊ रागाने बाहेर जाऊन ओट्यावर बसलेले असतात आणि तेवढ्यात आता कुसुमताई ही मधुभाऊ समोर येऊन मधुभाऊला समजावू लागते. कुसुम म्हणते की हे बघा मधुभाऊ, तुमची मनस्थिती सध्या काय आहे ना ते सगळी आम्हाला कळते, पण काळ या सगळ्यांवरच औषध आहे. मधुभाऊ म्हणतात की सायली असं काही वागेल याचा मला कधीच विश्वास नव्हता, पण सायली जे काही वागली ना त्यामुळे खरंच मला खूप मोठं दुःख झालं आणि वाईटही वाटलं. पण आता मला काळजी वाटते की यापुढे सायलीच्या आयुष्यात फक्त अंधारच आहे असे आता मधुभाऊ कुसुमला सांगतात. सायली आता दरवाजाच्या आडून ते सगळं मधुभाऊंचं बोलणं ऐकत असते. मधुभाऊ म्हणतात की आणि मी काहीच करू शकत नाही कुसुम. तर कुसुम म्हणते की मधुभाऊ तुम्ही असं का बोलता, सायलीच्या आयुष्यात कसा अंधार असेल? तर आता मधुभाऊ म्हणतात की नको बोलू मग मी. मधुभाऊ म्हणतात की कुसुम तुला काय वाटतं, अगं मी तिच्याशी असं कठोर वागून मला आनंद होतो काय? बोट करत आता मधुभाऊ म्हणतात की तिच्या तोंडातलं अर्जुन सुभेदाराचं नाव मला कायमचं मिटवून टाकायचंय कुसुम, आणि त्याच्यासारखा नीच लेक कोणत्याही आईच्या पोटी जन्माला येऊ नये. आणि ते ऐकून आता सायलीला खूप वाईट वाटलेलं असतं आणि सायली रडू लागते. इकडे आता बेडरूममध्ये राग येऊन ती नोटीस वाचून अर्जुन म्हणतो की त्या ॲडव्होकेट जोशीला कळलंच कसं की मधुभाऊंची केस माझ्या हातातून निसटून जाईल ते. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, असल्या बातम्या ना लगेच पसरतात. चैतन्य म्हणतो की अरे तो ॲडव्होकेट जोशी अगोदरच तुझ्यावर जळत होता आणि एक चान्स त्याला मिळाला आणि लगेच त्याने उडी मारली. चैतन्य म्हणतो की या जोशीच्या ठिकाणी दुसरा कोणता जरी सिनियर वकील असताना तरी त्याला निदान कोर्टात उभं राहता आलं पण हा आलं असतं, पण हा जोशी हा काय त्या लायकीचा आहे का आणि त्याला काय जमणार आहे, असे आता चैतन्य अर्जुनला सांगतो. चैतन्य म्हणतो अर्जुन तुला आठवतंय का कोणत्या तरी मर्डरच्या केसमध्ये त्यांनी तुझ्या विरुद्ध आर्ग्युमेंट केलं होतं, त्याला नीट बोलता तरी आलं होतं का, आणि हा तुझ्या विरोधात तिथे काय केस लढणार आणि त्यामध्ये काही उलटं सुलटं होऊन बसलं तर, अशी भीती आता चैतन्य अर्जुनला करतो. आणि असं जर झालं तर मग मधुभाऊंची सुटका होणं अशक्य आहे असे चैतन्य अर्जुनला सांगतो आणि म्हणतो की अर्जुन आता आपल्यालाच काहीतरी करायला हवं. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की एक काम करतो का अर्जुन, तू तू जाऊन त्या ॲडव्होकेट जोशीला बोलतो का हे सगळं काय आहे म्हणून. तेव्हा आता विचार करत अर्जुन म्हणतो की थांब चैतन्य, त्या अगोदर एक महत्त्वाचं काम करायचं. तर चैतन्य म्हणतो की काय रे अर्जुन. तर अर्जुन आता विचार करू लागतो. इकडे आता कुसुम ही मधुभाऊला समजावत असते आणि आता तेवढ्यात सायली ही मधुभाऊ समोर येऊन बसते आणि मधुभाऊचा हात आपल्या हातात घेत म्हणते की मधुभाऊ फक्त मी काय सांगते ते एकदा तुम्ही ऐकून घ्याल का, आणि तुम्हाला ते पटावं अशी सुद्धा माझी इच्छा नाहीये. तेव्हा आता मधुभाऊ हे सायलीकडे बघतात आणि आता अगोदरच मी चूक केली हे देखील मी मान्य केलं, पण मधुभाऊ जे काही घडलं ते कोणत्या परिस्थितीत घडलं हे तुम्हाला देखील माहिती आहे.
तेव्हा आता सायली सांगू लागते की मधुभाऊ, त्यावेळेस मी दारोदार तुमची केस घेण्यासाठी वकील शोधत होते, अख्खं पनवेल मी पालथं घातलं, पण त्यावेळेस कोणीच मला तुमची केस घेण्यासाठी मिळाले नाही आणि अशा परिस्थितीत माझ्यासमोर फक्त तो एकमेव पर्याय होता आणि म्हणून मला तो पर्याय स्वीकारावा लागला मधुभाऊ, असे आता सायली मधुभाऊला सांगते. आणि मग मी विचार करून मला वाटलं की तुम्ही त्या केसमधून निर्दोष सुटाल आणि मग मी कॉन्ट्रॅक्टमधून मुक्त होईल आणि आपण पुन्हा पूर्वीसारखं आपल्या आश्रमात राहू. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की एक वर्ष अर्जुन सुभेदाराची बायको म्हणून तू ओळख निर्माण केली आणि त्यानंतर लोक तुला विसरतील असं तुला वाटलं का? तेव्हा आता सायली म्हणते की पुढचा विचार मी केलाच नव्हता मधुभाऊ. तर आता सायली म्हणते की पण आता हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही राहिलं आणि अर्जुन सरांसाठी मी फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पुरती नाही राहिली, माझंसुद्धा खरंच अर्जुन सरांवरती खूप प्रेम आहे आणि मलासुद्धा अर्जुन सरांवरती खूप प्रेम झालंय, असे आता सायली ही मधुभाऊला बोलते. ते ऐकून ताडकन उठून उभं राहत मधुभाऊ म्हणतात की ज्याच्यासाठी ज्याने तुला संकटात लोटलं आणि या परिस्थितीतून तुझा हात सोडला त्याच्यासाठी तू त्याच्यावरती कसं प्रेम करू शकतेस? त्याने तुझा गैरफायदा घेतला आणि तू त्याच्यासोबत प्रेम कशी करू शकते? तर लगेचच सायली म्हणते की अहो मधुभाऊ, त्यांनी माझा कोणताच गैरफायदा नाही घेतला आणि अर्जुन सर म्हणजे अगदी शंभर नंबरी सोनं आहे मधुभाऊ आणि मनाने अगदी स्वच्छ आहेत माझे अर्जुन सर आणि ते जे कुणावरती प्रेम करतील ते आयुष्यभर त्याच्यासोबत एकनिष्ठ राहतील अशी मला शंभर टक्के खात्री असल्याचे सायली मधुभाऊला सांगते. मधुभाऊ म्हणतात की प्रेम त्याने तुला तसं काही सांगितलं का? सांग ना. आणि जर त्याने हे जर तुला सांगितलं असेल तर ते सुद्धा त्याच्यासाठी एक नवीन नाटक असेल, असे मधुभाऊ सायलीला बोलतात. मधुभाऊ म्हणतात की लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट करणाऱ्या माणसाला एकनिष्ठ हा शब्द तरी माहीत असेल का? मधुभाऊ म्हणतात की तू ज्याचे गोडवे गातेस त्याने फक्त तुझ्या भावनाचा वापर केला सायली. मधुभाऊ म्हणतात की तू कॉन्ट्रॅक्ट करताना सुद्धा विचार केला नाहीस आणि नंतर प्रेमात पडताना सुद्धा विचार केला नाही सायली. तर आता कुसुम म्हणते की मधुभाऊ, अगोदर सुद्धा मी सायलीला खूप समजवायचे, पण तेवढ्यात सायली म्हणते की प्रेमात पडताना सुद्धा कुठला विचार करायचा असतो मधुभाऊ. सायली म्हणते की मधुभाऊ, तुम्ही सुद्धा प्रेम केलं आणि तुम्ही सुद्धा प्रेम विवाह केला तरी सुद्धा तुम्ही मला हे विचारता का? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की आमच्या प्रेमामध्ये आदर होता आणि तुझा जर हा कॉन्ट्रॅक्टचा नवरा तुझा जर प्रेमाचा आदर करत असताना तर तुझ्यावर ही वेळ त्याने येऊच दिली नसती आणि तू हे तुझे डोळे माझ्या समोर ओले केलेच नसते आणि मला याचं वाईट वाटतं की त्याच्यासाठी तू हे तू माझ्यासमोर रडत बसते आणि यापुढे माझ्यासमोर कधीही रडू नकोस असे आता मधुभाऊ बोलतात. डोळे पुसत सायली म्हणते की ठीक आहे मधुभाऊ, या अगोदरही मी तुमचा शब्द कधी खाली पडू दिला नाही आणि यापुढेही पडू देणार नाही आणि आता मी तुमच्या समोर कधीच रडणार नाही असे आता सायली मधुभाऊला सांगते. इकडे आता सुभेदारांच्या घरी सगळे स जण आता जेवायला बसलेले असतात. पटकन आता तन्वी सगळ्यांसाठी जेवायला भाजी पोळी सगळं काही घेऊन येते आणि म्हणते की पूर्णाजी बस बरं तू अगोदर जेवायला. पूर्णाजी म्हणते की अगं तन्वी तू बस ना. प्रिया म्हणते की नको मी वाढते पूर्णाजी, आणि तसंही तुम्ही सगळे पोटभर जेवलात ना, माझं पोट भरेल. ते ऐकून आता कल्पना आणि पूर्णाजी प्रियावर जाम खुश झालेले असतात. आणि आता सगळ्यांना जेवण वाढतात. चैतन्य आणि अर्जुन ऑफिसमधून तिथे येऊन टेबलवर बसतात. तर प्रिया पटकन पळत जाऊन अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते आणि ती अर्जुन समोर ठेवत म्हणते की अर्जुन हे घे तुझ्यासाठी स्ट्रॉंग कॉफी. रागाने अर्जुन म्हणतो की मी मम्माला सांगितलं होतं मी कॉफी सोडली तरीसुद्धा माझ्यासमोर कॉफी का आणली गेली. तेव्हा आता प्रिया म्हणते की अरे अर्जुन तू मामीवर काय ओरडतोस, त्यांनी मला सांगितलं होतं तू कॉफी सोडली म्हणून, पण त्या खोटारड्या मुलीचं ऐकून तू कॉफी का सोडतोयस. प्रिया म्हणते की अरे अर्जुन ही कॉफी मी केली तेव्हा तुला प्यायला काय हरकत आहे, पी बरं तू कॉफी. तर आता अर्जुन हा मान वळवतो. तन्वी आता अर्जुनकडे बघते आणि म्हणते की अरे अर्जुन डोळे बघ ना तुझे किती लाल झाले, तुझी झोप नाही झालं वाटतं नीट. त्यानंतर आता तन्वी ही अर्जुनच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते की अर्जुन आता मी आले ना, तू सगळं काही टेन्शन आता माझ्यासोबत शेअर करू शकतोस बरं का, कारण शेवटी बालमैत्रीण ती बालमैत्रीण असते. तेव्हा आता प्रिया म्हणते की बरोबर ना मामी, तर कल्पना म्हणते खरं आहे. तेव्हा अर्जुन विचार करतो की पूर्ण आजी आणि मामासाठी मला गप्प बसावं लागतं, पण या मुलीला आर्ग्युमेंट करायचं तरी कसं. कॉफीचा कप हातात घेत तन्वी आता अर्जुन समोर धरते आणि म्हणते की अरे अर्जुन घे ना रे कॉफी, थोडी तरी पी. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की तन्वी बंद कर तुझं हे सगळं. तेवढ्यात आता चैतन्य म्हणतो की त्याला नको आहे ना, तेव्हा का एवढा आग्रह चाललाय. पूर्णाजी म्हणते की अरे चैतन्य अर्जुनच्या जर मनावर सोडलं ना तर तो उपाशी देखील राहील आणि हे तन्वीला चांगलं माहिती आहे बरं का. तेव्हा कल्पना म्हणते की कारण त्याला चांगलं माहीत आहे, त्याची विचारपूस करायला सुद्धा कुणीतरी आहे म्हणून. हा आणि आता तन्वी ही आग्रह करत तो चहा म्हणजे कॉफीचा पेग आता अर्जुन समोर धरते आणि म्हणते की अर्जुन प्लीज थोडी तरी घे ना घे ना असे म्हणत आता अर्जुन सुद्धा तन्वीला विरोध करत असतो आणि जोराने तो कॉफीचा कप आता तन्वीच्या हातातून जोराने अर्जुन ढकलून देतो आणि ती कॉफीचा कप खाली पडून त्यामधली सगळी कॉफी आता खाली सांडते. तर आता कल्पना पूर्णाजी सगळेजण अवाक झालेले असतात आणि रागाने आता पूर्णाजी म्हणते की अर्जुन हा काय वेडेपणा आहे. तेव्हा रागाने अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या बेडरूममध्ये निघून जातात. तर नाटक करत प्रिया म्हणते की पूर्णाजी माझं काही चुकलं का? तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की जाऊ दे तन्वी, तू अर्जुनचं एवढं काही मनाला लावून घेऊ नकोस, त्याला खोटा माणूस आणि खरा माणूस काही समजतच नाही. आणि आता इकडे हा कुसुमच्या घरामध्ये सायली आता स्वयंपाक करत असते, भांडी वगैरे घेत असते, पण आता सायलीचं कुठल्याही कामात लक्ष नसतं. सायलीचं फक्त अर्जुनकडे लक्ष लागत असतं आणि लक्ष आता अर्जुनकडे असताना आता सायलीचं मन तिकडे असताना कुसुम ते सगळं बघते आणि सायलीला म्हणते की अगं सायली, तुझं कोणत्याच कामात लक्ष दिसत नाही, तू एक काम कर बरं, तू इथे बस. आणि शेजारी मधुभाऊसुद्धा असतात. तर तेवढ्यात आता अर्जुन तिथे येत मधुभाऊ असे बोलत आता समोर येतो. तर सायली मधुभाऊ कुसुम समोर असतात. तर सगळेजण आता अर्जुनकडे बघतात. तर अर्जुन सायलीकडे बघतो आणि लगेचच आता दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात आणि दोघेही खूप खुश झालेले असतात. तेवढ्यात आता मधुभाऊ ताटकन उठून उभा राहत अर्जुनकडे बघतात. तर आता भानावर येत सायली लगेचच आतमध्ये भिंतीच्या बाजूला जाऊन उभी राहते. तर आता अर्जुन सायलीकडे बघत खूप खुश झालेला असतो. तर सायलीसुद्धा मनातून खूप खुश झालेली असते, कारण दोघांनीही एकमेकांना बघितलेलं असतं. आणि तेवढ्यात आता मधुभाऊ अर्जुनला म्हणतात की तू का आलास इथे? तेव्हा भानावर येत अर्जुन डोळे पुसतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तुम्ही तुमची केस ॲडव्होकेट जोशींकडे द्यायला निघालात असं मला कळालं, पण तुम्ही चुकताय, तुमचा निर्णय चुकतोय मधुभाऊ. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की निर्णय तर माझा लेकीचा चुकला आणि त्याचे परिणाम मला सुद्धा भोगावे लागतायत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मला तुमचं म्हणणं कळतंय मधुभाऊ, पण प्लीज. अर्जुन म्हणतो की तेव्हा प्लीज तुम्ही तुमचा राग केसवर काढू नका, कारण तो जोशी तुम्हाला तुमची केस जिंकू देणार नाहीये. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की ते आमचं आम्ही बघून घेऊ, तुला मध्ये बोल बोलायची काही गरज नाहीये. तेव्हा आता मधुभाऊ आता रागाने अर्जुनकडे बघू लागतात. तर अर्जुन आता मोठ्याने सायलीकडे बघत म्हणतो की तो जोशी चांगला माणूस नाहीये. मधुभाऊ म्हणतात की आम्हाला जो माणूस भेटला ना त्याने तर आता खूप वाईट केलं आणि आता जो भेटेल ना तो तुझ्या इतका वाईट वागणार नाही आणि तुझ्या इतकं तो वाईटही करणार नाही. मधुभाऊ म्हणतात की यव्हाना जर माझी केस आतापर्यंत त्यांच्याकडे जर असती तर मी निर्दोष सुटलो असतो, पण यव्हाना माझी केस तू घेतलीस आणि ती सुद्धा चुकीच्या पद्धतीने, असे आता मधुभाऊ अर्जुनला सांगतात. तर आता लगेचच कुसुम म्हणतात की मधुभाऊ तुम्ही कोणतीही संशय आणि शंका घ्या, पण वकिलीवरती अर्जुनची शंका घेऊ नका. तेव्हा आता हात जोडून अर्जुन म्हणतो की प्लीज तुम्ही राग केसवरती काढू नका आणि ही ही केस माझ्याकडेच असू द्या, नाही तर तुम्ही ती दुसऱ्या कोणत्याही वकिलाकडे द्या, पण जोशीकडे देऊ नका. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांची केस ॲडव्होकेट जोशींकडे गेली, यामुळे सगळीकडे ते पसरून तुमचं हसू होईल याची तुम्हाला भीती वाटते ना? तर आता मधुभाऊ म्हणतात की आता वारंवार या नात्याने इथे येण्याचा कोणताही प्रयत्न करू नकोस तू. आणि लगेच आता रागाने मधुभाऊ म्हणतात की तुझा टाईम संपला, चल निघ. तर आता इकडे सायलीला वाईट वाटून सायली रडू लागते आणि विचार करते की मधुभाऊ यांचा अपमान मी नाही सहन करू शकत आणि तुम्हाला सुद्धा नाही थांबू शकत. तर आता लगेचच आता मधुभाऊच्या पायाजवळ बसत अर्जुन म्हणतो की तुम्ही कोणता दुसरा वकील त्या पण जोशीला देऊ नका आणि त्या अगोदर वकील बदलवण्यासाठी एन ओ सी लागतंय, ते मला जोशींनी दिलंय पण त्यावरती मी साईन केलेली नाही. तर आता अर्जुन म्हणतो की दुसरा कोणताही वकील जरी तुम्ही दे केला तरी चालेल, पण जोशीला घेऊ नका आणि त्याशिवाय मी त्या याच्यावरती साईनसुद्धा नोटीसवर करणार नाही. तेव्हा आता अर्जुनच्या हाताला धरून अर्जुनला मधुभाऊ उठून उभा करतात आणि म्हणतात की मी कोणताही वकील घेऊ आणि देऊ, तुला काय करायचे त्याचा आता. मधुभाऊ म्हणतात की मुकाट्याने त्या नोटीस पेपरवर साईन कर आणि माझा वकील कोण असावा याच्या भानगडीत ना तू अजिबात पडू नकोस. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की पनवेलमधील वकील तुला एवढे घाबरतात की तुझी ही केस घ्यायला कोणताच वकील तयार नव्हता. तेव्हा ॲडव्होकेट जोशी देवासारखे माझ्याकडे धावून आले आणि कुठे माझ्या आशेला जाग आली असे मधुभाऊ अर्जुनला सांगतात. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की म्हणजे तो जोशी स्वतःहून तुमच्याकडे आला होता. आणि आता भिंतीच्या आड आता उभ्या असलेल्या सायलीकडे बघत अर्जुन म्हणतो की बघितलं का, तो जोशी स्वतःहून यांच्याकडे आला होता. तर मधुभाऊ अर्जुनला म्हणतात की ए इकडे बघ, तिकडे काय बघून बोलतोयस. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की तुझ्या प्रश्नांची उत्तरे द्यायला मी बांधील नाही आणि तू आत्ताच्या आत्ता इथून निघ आणि या एन ओ सी पेपरवरती सही कर, फक्त छळण्यासाठी माझी अशी अडवणूक करू नकोस. तेव्हा आता अर्जुन ती नोटीस पेपर मधुभाऊंच्या हातात ठेवतो आणि हातात देत म्हणतो की सॉरी मधुभाऊ, दुसरा कोणता जरी वकील असला तरी मी सही केली असती, पण जोशी याच्या नोटीसवरती मी सही करणार नाही आणि दुसरा कोणता जरी वकील असता तरी त्याला मदतसुद्धा लागेल ती मी केली असती. मधुभाऊ म्हणतात की तुझ्यामध्ये थोडी जरी लाज शिल्लक असेल तर तू या एन ओ सीवरती सही करशील अर्जुन सुभेदार. तर हा जोडतच अर्जुन आता मधुभाऊला म्हणतो की I am sorry Madhubhau आणि येतो मी असे म्हणत अर्जुन जाऊ लागतो. आणि अर्जुन आणि आता अर्जुन जाऊ लागताच एक मधुभाऊ म्हणतो की एक बाप म्हणून मी तुला सांगतोय, या नोटीस पेपरवरती तू सही कर, नाही तर तुझ्यासाठी माझ्या मुलीने आणि आमच्या आबरूचे धिंडवणे काढत तिने जो बळी दिलाय ना आणि त्याचं ओझं मला आयुष्यभर वाहावं लागेल असे मधुभाऊ अर्जुनला सांगतात. तर आता मधुभाऊ म्हणतात की तू जर सही केली तर आमच्या घरातील क्लेश मिटतील आणि माझ्या लेकीच्या डोळ्यातील येत असलेलं पाणी थांबेन आणि निदान सायलीच्या आनंदासाठी तरी तू सही कर असे मधुभाऊ अर्जुनला बोलताच आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि काय करावं आणि काय नाही हे आता अर्जुनला कळत नसतं. आणि मधुभाऊचे ते बोलणे ऐकताच अर्जुन आता पाठीमागे वळतो आणि ते एन ओ सीची नोटीस घेऊन त्यावरती पटकन आता खाली मान घालून अर्जुनने साईन केलेली असते. आणि आता अर्जुन हा मधुभाऊला हात जोडून आता सायलीच्या दिशेने बघतो आणि पटकन आता अर्जुनचा खूप अपमान होऊन अर्जुन तेथून निघून जातो. आणि त्या क्षणी डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत सायली तिथेच खाली बसलेली असते. तर मधुभाऊ त्या नोटीस पेपरकडे बघत असतो. इकडे आता कुसुमताई आणि सायली ह्या दोघीही घरामध्ये बोलत असतात. तेव्हा आता सायली म्हणते की माझं अर्जुन सरांवरती खूप प्रेम आहे आणि मला खात्री आहे त्यांचंसुद्धा माझ्यावरती तेवढंच प्रेम आहे आणि जरी आम्ही एकमेकांचं प्रेम एकमेकांसमोर व्यक्त केलं नाही तरी मला खात्री आहे आज न उद्या अर्जुन सर त्यांच्या मनातलं प्रेम नक्की माझ्यासमोर व्यक्त करतील.
तर तेवढ्यात मधुभाऊ हा आता बाहेरून तिथे सायलीचे ते बोलणे ऐकतो. आणि आता इकडे अर्जुन आणि चैतन्य हे ॲडव्होकेट जोशीच्या ऑफिसमध्ये येतात. तेव्हा आता लगेचच ॲडव्होकेट जोशी अर्जुनकडे बघत म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे लग्न करून खूप त्या बाईचा छान फायदा उचलला असतो. ॲडव्होकेट जोशी म्हणतो की त्या बाईने किती चार्ज घेतले तुझ्याकडून, म्हणजे वर्षाचे घेतले की कायमचे घेतले, लाईफ टाईम? ते ऐकताच आता अर्जुनला खूप राग आलेला असतो आणि रागाने अर्जुन सनकन ॲडव्होकेट जोशीच्या कानाखाली मारतो. आणि त्याच वेळेस आता राग येऊन अर्जुन हा सणासण ॲडव्होकेट जोशीच्या कानाखाली मारत आता जोशी तसाच खुर्चीवर पडलेला असतो आणि टेबलवरती आता जोशीची मान धरून अर्जुन हा जोशीला मानेला धरून वर उचलतो. तर तेवढ्यात मधुभाऊ तिथे आलेला असतो आणि अर्जुनने आता ॲडव्होकेट जोशीची पिटाई करून कुत्र्यासारखी धुलाई केल्याचे मधुभाऊ बघताच मधुभाऊला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि ॲडव्होकेट जोशीचे भयानक सत्य समोर येताच आता अर्जुनने ॲडव्होकेट जोशीची कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते. तेव्हा आता मधुभाऊ अर्जुनला काय सांगणार, तर आता अर्जुन पुढे कोणते पाऊल उचलणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.